मुलांची शाळा आणि सकाळची धावपळ ही एक आईच समजू शकते. रोज डब्यामध्ये काय असं बनवून द्यायचं जे चविष्टही असेल आणि पौष्टिकसुद्धा. तर त्याचकरिता मंडळी आपण टिफिन रेसिपीजमध्ये दही बटाटा भात आणि फोडणीची काकडी गाजरची कोशिंबीर बघणार आहोत. अतिशय चविष्ट, झटपट बनणारी आणि पौष्टिकसुद्धा.
जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
दही बटाटा भात आणि कोशिंबीरसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता मोजके साहित्य आहेत. 3 बटाटे घेतलेली आहेत, मध्यम आकाराचे आहेत. छोटे दम आलू सारखे जे छोटे बटाटे मिळतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ते जर अंदाजे तुम्ही 6 घेऊ शकता. इथे म्हणून मी 3 घेतलेले आहेत, ज्याचे मी 4 तुकडे करून घेणार आहे. आणि एक वाटीवर तांदूळ घेतले होते, अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. सकाळी आंघोळीला जायच्या आधी वगैरे ही प्री तयारी करून घ्यायची, म्हणजे तांदूळ वगैरे भिजत ठेवायचे. जे दाखवले त्या वाटीच्या मापानेच तांदूळ घेतलेले आहेत आणि भिजत ठेवले होते. एक काकडी इथे मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि त्याचसोबत एक छोटासा गाजर, म्हणजे मुलांना दोन्हीही मिळेल. असंच खायला त्यांना कंटाळा येतो म्हणून याला आपण फोडणी देणार आहोत. तर बटाटा सोलून या प्रकारे तुकडे करून घ्या. जसं मी सांगितलं, दम आलूचे छोटे बटाटे असतील तर ते तुम्ही या प्रकारे 7 ते 8 घेऊ शकता. आता या बटाट्यांना पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरपूड आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्या. आणि ही आपल्याला आता तळून घ्यायची आहेत, कारण बटाट्यांना सुद्धा त्याची चव असली पाहिजे म्हणून तळून घ्यायची आहेत. आणि भात एकीकडे आपल्याला शिजवायचा, म्हणजे दोन्ही कामं ॲट अ टाइम होतील, आपला वेळ जाणार नाही. तर पाणी इथे मी उकळायला ठेवलं होतं. याच्यामध्ये आता भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत आपल्याला, चवीपुरतं मीठ घालायचे आणि भात शिजवायचे. एकीकडे भात शिजत असेल तर दुसरीकडे आपण बटाटे शिजवून घेऊया, म्हणजे बटाटे तळून घेऊया. आता याच्यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही. बरेच जण कुकरचा वापर जास्तीचा करतात, तर दही बटाटा भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. पण तिथे कसं होतं की बटाटे आधी तळून घ्यावे लागतील आणि त्यानंतर कुकर लावावं लागेल. पण इथे असं नाहीये, इथे दोन्ही एकत्र होतील, म्हणजे ॲट अ टाइम होतील. दुसरीकडे आपण भात ठेवला शिजवायला, तर एकीकडे आता आपण बटाट्याची भाजी म्हणजे बटाटे करून घेऊया. 2 चमचे तेल गरम करा. तेल गरम होताच याच्यामध्ये बटाटे तळून घ्यायचे आहेत, करपून घ्यायचे नाही आहेत. पण सुरुवातीला फ्लेम लोवर ठेवायचं आहे, कारण मसाला आहे, मसाला करपून देऊ नका. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही थोडंसं मीडियमवर ठेवून तळून घेऊ शकता. बटाटे आहेत लवकर तळून होतात म्हणून जास्ती वेळ लागणार नाही. तुमच्या मुलांना जर फिका हवा असेल तर मसाला नाही लावला तरी चालेल, फक्त धणेपूड, जिरेपूड आणि मीठ हळद लावायचं आहे. तर इथे बघा बटाटे तळून झालेली आहेत, काढून घेतलेली आहेत. आता साईडला ठेवून देऊया आणि त्याच तेलामध्ये देऊया फोडणी आणि बाकीचं काम करून घेऊया. तर फोडणीसाठी कढीपत्ता घ्यायचा आहे, 1 चमचाभर जिरं, थोडीशी हिंग आणि एक कांदा बारीक चिरलेला. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. पाकळ्या छोट्या होत्या, मोठ्या असतील तर तुम्ही 4 घेऊ शकता. आता कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर मधून मधून तुम्ही भाताकडे सुद्धा लक्ष द्या की भात कितपत झालेला आहे. जर भात तुम्हाला भाताचं पाणी म्हणजे पेज काढायची असेल तर तुम्ही पेज काढण्यासाठी जास्तीचं पाणी घालू शकता, पण इथे मी तसं केलेलं नाही आहे. हे बघा, भात ऑलमोस्ट झालेला आहे, थोडंसंच पाणी उरलेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की भात इथे जास्ती सुटसुटीत झालेला नाही, आपण तसं बनवलेलं नाही आहे, पाणी गाळून घेतलेलं नाही आहे, कारण मुलांना शक्यतो चिकट भात आवडतो आणि त्यामुळे जास्तीचं खाल्लं जातं आणि त्यामुळे पोटसुद्धा जास्ती वेळ भरलेलं राहतं आणि त्यांना भूक लागत नाही लवकर, म्हणून भात तसाच बनवलेला आहे. भात तर झालेला आहे मंडळी, आता आपण भाजीकडे लक्ष देऊया. तर कांदा इथे शिजलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी आपल्याला दही घालायची आहे. जर तुम्हाला दही घालायची नसेल तर तुम्ही टोमॅटो घालू शकता. 1.5 टोमॅटो बारीक चिरून घालायचे, पण दह्याची चवच काय वेगळी लागते जेव्हा बटाट्याची भाजी असते खास करून, तर त्याचकरिता याच्यामध्ये दही घातलेली आहे. दही छानपैकी अशी पूर्णपणे रंग बघा पांढरेपणा गेलेला आहे, तितपत परतायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा पाव चमचा हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट म्हणजे इथे मी आगरी मसाला वापरते, 1 चमचाभर, 1 चमचाभर जिरेपूड, 1 चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे सगळं घातल्यानंतर मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तळलेले बटाटे. आता असं सुकं सुकं भातामध्ये कसं मिक्स करणार, एकदम कोरडं होईल म्हणून पाण्याचा हपका मारायचा आहे. म्हणजे साधारण तुम्ही पाव वाटी त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. मी थोडं थोडं करून घालते म्हणजे मला अंदाज मिळतो की किती पाण्याची गरज आहे. हे बघा, साधारण पाव वाटी याच्यामध्ये पाणी घातलंय. आता झाकण देऊन फक्त एक वाफ म्हणजे साधारण 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला शिजवायचंय आणि त्यानंतर दही बटाटा आपला तयार होतो. चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागते ही भाजी. पण जसं की आज आपण भात बनवतोय तर आता वरती फक्त आपल्याला भात घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर अशी बिर्याणी बनवायची असेल तर बिर्याणी सुद्धा बनवू शकता, पण त्याच्यामध्ये भात एकदम सुटसुटीत बनवावा लागेल आणि कांद्याचं भरीतसं सुद्धा, म्हणून कधीतरी आपण ती रेसिपी सुद्धा नक्कीच बघणार आहोत. तर इथे भात मिक्स करून झालेला आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. आता फक्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपला दही बटाटा भात तयार आहे. आता कोशिंबीर होईपर्यंत झाकण देऊन तुम्ही साईडला ठेवून देऊया किंवा असंच मोकळं ठेवा थंड होण्यासाठी. पर्सनल चॉईस आहे. मी झाकण देऊन ठेवते कारण कोशिंबीर बनवते आणि डब्यामध्ये थोडंसं गरम राहिलेलंच बरं. तर कोशिंबीर बनवण्यासाठी फक्त एक छोटा चमचा तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 कढीपत्ता, पाव चमचा जिरं, मोहरी या प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये बारीक तुकडे केलेले काकडी आणि गाजर घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो घालू शकता, पण त्याचं पाणी सुटेल म्हणून ते आपण घालत नाही आहोत. फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चवीसाठी थोडीशी साखर. आता हे सगळं मिक्स करायचं आहे हाय फ्लेमवर. अर्धा मिनिटं परतून घ्यायचे, तिथपर्यंत साखरसुद्धा विरघळते. बारीक चिरलेली कोथिंबीरने वरून नंतर गार्निश करा आणि कोशिंबीर आपली तयार. छानपैकी हलकीशी गोडट कोशिंबीर आहे, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातील. तर मंडळी, आपला आजचा टिफिन म्हणजे डब्बा आपला तयार आहे. तर चला डब्बा भरून घेऊया. जी क्वांटिटी मी तुम्हाला दाखवलेली आहे ती क्वांटिटी 2 जणांसाठी पुरेशी आहे, पण जर तुम्हाला जास्ती क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर जे साहित्य मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते तुम्ही डबल the quantity करा, किंवा संपूर्ण घरासाठी एकदा जर बनवून ठेवायचं असेल तर त्यानुसार तुम्ही इंग्रेडियंट वाढवू शकता. तर इथे बघा, आता आपण डब्बा भरून घेऊया. श्रेया तर मोठी झालेली आहे, कॉलेजला जाते म्हणून ती कधीतरी डब्बा घेऊन जाते, पण हर्षू दहावीला आहे तर हर्षूला डब्बा लागतो. तर मंडळी, इथे आपली आजची टिफिन रेसिपी तयार आहे. आणि हां, गोडामध्ये सध्या आंब्याचा सीझन आहे, आंबे अजून आहेत म्हणून मी आंबा देते. तुम्ही गोड म्हणून काहीही देऊ शकता, कुठलाही फळ देऊ शकता. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच बनवा, कॉमेंट करून कळवा की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.